छत्रपती शिवरायांच्या काळातला मावळा, छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा. अव छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा युद्धात त्याचे दोन्ही हात गेले. छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा युद्धात त्याचे दोन्ही हात गेले. मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले हे बघताच मावळ्याच्या डोळ्यातून पाणी आलं. मावळा डसा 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 रडू लागला. राजे किंचाळले, अरे लाज नाही वाटत? हर हर महादेव म्हणत या मातीसाठी लढणार असा शब्द दिला होता आणि हात गेले म्हणून रडतोस. तेवढ्यात मावळ्याने छानस उत्तर दिलं, नाही राजे नाही, अव अव नाही राजे नाही, हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राज. अव राजा हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राजा, म्या रडतोय त्याचं कारण आहे. अव म्या रडतोय त्याचं कारण आहे. आज माझ्या झोपडीत माझा राजा छत्रपती शिवराय आलाय,
आकाश.
पण मुजरा करायला या दुर्दैव्याकडे हात शिल्लक नाही तो, हात शिल्लक नाही. या खंतेने डोळ्यात पाणी येतंय राजा, या खंतेने डोळ्यात पाणी येतंय. म्हणून म्हणतो मंडळी, असं एकही गाव शिल्लक नाही की त्या गावामध्ये माझ्या छत्रपती शिवरायांचं नाव नाही. आजचा राजा, आजचा राजा रात्री नऊच्या पुढे बिअर बार वाईन शॉपीवर असतो, पण माझा छत्रपती राजा रात्री नऊच्या पुढे तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या कीर्तनामध्ये दंगा.